खरं तर एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झाला. अतिशय महत्त्वाचा जिल्ह्याचा हा विषय आहे आणि डायरेक्ट शेतकऱ्याच्या संबंधित आहे. मला वाटतं इंदिरा गांधींना बँकेचं राष्ट्रीयकरण केलं. मूलभूत काही थोडक्या लोकांची बँक ही सामान्य लोकांपर्यंत नेण्याचा त्यावेळेचा एक क्रांतिकारी निर्णय झाला आणि त्याच्यानंतर सहकाराच्या माध्यमातून जी बँक तालुक्याला जिल्ह्याला होती ती बँक गावापर्यंत गेली आणि मग याची एक अतिशय चांगली रचना निर्माण झाली. एक तर जिल्हा मध्यवर्ती बँक आणि त्याच्या काही गावात सेवा सहकारी सोसायट्या निर्माण झाल्या आणि मग सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून आमच्या काम करणारा, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला अर्थकारणानं तो मजबूत झाला पाहिजे म्हणून अशी एक चांगली व्यवस्था या सहकार क्षेत्रात आपण निर्माण केली होती. आजही ती बऱ्याच जिल्ह्यात अतिशय मजबूत आहे. परंतु काही आम्ही जर पाहिलं या जिल्ह्याचा एकंदरीत जर विचार केला, मी जास्त लंब बोलणार नाही, पण तुम्ही पूर्ण हिशोब घेतला, संजय भाऊनं सगळं सांगितलं, दादा वगैरे सगळं अवगत आहे, सगळ्यांनी ही लढाई लढली. तर मला वाटतंय ही बँक शेतकऱ्याची राहिली, ही कंपनीची बँक झाली. ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकेनं शेतकऱ्याला अधिक कर्ज वाटप करायला पाहिजे होतं तर ते कंपनीमध्ये जास्त गुंतवलं आणि शेतकऱ्याच्या माथी मात्र 150 कोटी मारले. आता 150 कोटी शेतकऱ्याला कर्ज वाटप केलं आणि 700 कोटी गुंतवणूक केली. अर्थातच बँक शेतकऱ्यापासून कोसो दूर गेली. म्हणजे याचं कर्जाचं प्रमाण 1000 कोटीपर्यंत राहिले पाहिजे, ते 150 कोट्यापर्यंत आलं. आणि गुंतवणूक वाढवण्याचा मागचा उद्देश काय होता ते काही वेगळं कारण नाही आहे. बँकेचा मूळ उद्देश काय आहे? शेतकऱ्याचं कर्ज वाटप. इथे 10 वर्ष यांनी त्याचं सगळं गुल करून टाकलं. दुसरं जर आपण पाहिलं तर या जिल्ह्यातल्या 65 सोसायट्या सेवा सहकारी सोसायट्या बंद झाल्या, अवसानात आल्या. काही त्यांच्या कारणामुळे झाल्या, काही आपली ती सोसायटी नाही म्हणून त्याला कर्ज वाटप झालं. आणि मोठ्या मोठ्या गावच्या सोसायटी आपण ज्या होत्या त्या बंद झाल्या आणि त्याचं कारण आपले परिणाम काय झाले तर आत्महत्याची संख्या सुद्धा वाढली. आता सोसायटीमध्ये अध्यक्ष सुद्धा शेतकरीच आहे, बँकेचा अध्यक्ष सुद्धा शेतकरी आहे. दुर्दैवानं आपण म्हणतो काही अध्यक्ष तिथं शावकार पण आला, त्याची स्वतःची शावकारकी पण आहे. आणि मग शावकारकीचं डोकं बँकेत वापरलं, ते बेकायदेशीर शावकारकी. आणि मग बेकायदेशीर शावकारकीच्या डोक्यानं ही बँक पुन्हा आम्ही पाहतोय अतिशय वाईट व्यवस्थेत. आज जरी NPA जर आपण पाहतोय 49 48 दाखवले जात असेल, संजय भाऊंना सांगितलं ते मॅन्युअल पद्धतीने केला, तो जर विचार केला तर ते भीती अशी आहे का उद्या आम्ही त्या बँकेत पाय टाकाव आणि तिकून एखादं पत्र यावं बँक बंद करा, कारण हा NPA 52% वर गेलेला आहे अशी मोठी भीती आहे. कारण तो मॅनेज केलेला NPA आहे, ते मोठी भीती तिथे आहे. ही बँक तुमच्या आमच्या शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही सांगा, जिल्हा मध्यवर्ती बँकेचा 60 वर्षाचा इतिहास काढा, 60 वर्षाच्या इतिहासामध्ये एखाद्या शेतकऱ्यानं कर्ज भेटावं म्हणून कधी उपोषण केलं? जे 60 वर्षात कधीच घडलं नाही ते 10 वर्षात घडलं. प्रत्येक तालुक्यातला शेतकरी उपोषणाला बसला, मला कर्ज द्या. आता शेतकऱ्यासाठी निर्माण झालेली बँक जर शेतकऱ्याला कर्ज मागावं लागत असेल तर त्यासारखं दुर्दैव नाही. प्रतापरावच्या त्यांनी पण उपोषण, अनिल बोंडेंनी उपोषण केलं, संचालक आहे आपले दिवसाचे अविरोध आले त्यांनी उपोषण केलं. कोणत्या गटात आहे तटात आहे मला माहित नाही, पण उपोषण केलं होतं, याच्याच विरोधात केलं होतं. जिसने खून किया उसके साथ खडे हो रहे हो, त्याच्या विरोधात पुरावे उभे करायला पाहिजे होते. तर आम्ही म्हणतो आता जाऊ दे, खून झाला जयराम कृष्ण हरी, हम तेरे साथ रहेंगे. म्हणजे उपोषण करायची वेळ सुद्धा शेतकऱ्यावर आली. आता आमचं कारणच नाही. मी तर सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक लढलो, मी तिथला फक्त सभासद आहे, संचालकही नाही. पण हा जेव्हा कारभार पाहिला का शेतकऱ्याचे कसे लचके तोडले जातात, पैसा आणि फक्त पैसा कमवासाठी बँकेचा जर यूज होत असेल तर आपण याच्यात उतरलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही त्याच्यात उडी घेतली. आम्हाला खरं तर राज्यमंत्री असताना संचालक पदावरची निवडणूक लढावं लागतं हे आमच्यासाठी फार चांगली गोष्ट आहे असं नाही आहे, पण काही कारणं असतात, ते लढल्याशिवाय ते आवरल्या जात नाही, त्याला तिथं थांबवता येत नाही. कारण अधिक पैसा तो बेमानीतून आलेल्या पैशातून ती निवडणूक जिंकणं तिथं सोपं होणार. म्हणून दुर्दैवानं म्हणतोय मी, हे आमचं दुर्दैव आहे का बँकेत आम्हाला एखाद्या कार्यकर्त्याला पाठवायच्या ऐवजी आम्हाला लढावं लागतं. हे काही चांगली गोष्ट नाही आमच्यासाठी, ही आमच्यासाठी वाईटच गोष्ट आहे, कारण आम्ही त्याचा वरचा टप्पा गाठलेला आहे. परंतु बँक आता आवरत नाही, कारण आपण जर पाहिलं मागच्या वेळेस तर ही मीटिंग फक्त 5 मिनिट वाचली. तुम्ही रेकॉर्ड काढा, बँकेची मीटिंग 5 मिनिट. हो, आपण तुम्ही सांगा, गावात आपण ग्रामसेवक कारभार चांगला करत नाही म्हणून सरपंचाला निवडून दिलं, उपसरपंचाला दिलं, 12 सदस्य निवडून दिले, तेनं कारभार चांगला चालवते म्हणून ग्रामसेवक फक्त सचिवापुरता ठेवला. पण इथं उलट झालं, ग्रामसेवकानं कारभार चांगला चालवला आणि सरपंचानं वाटोळं करून टाकलं. असं ह्या बँकेचं झालं. प्रशासक आला 400 कोटी वाटप, आणि आपण निवडून दिलेल्या शेतकऱ्यांना प्रतिनिधी अध्यक्ष आहे त्यानं 150 कोटी वाटप केलं. सहकारामध्ये असं कधीच नसते. मला मत नाही मारलं म्हणून मी तुला कर्ज देत नाही, ह्या भूमिका अतिशय दुर्दैवी आहे. शेतकऱ्यासाठी ते आत्मघाती आहे. पुन्हा आपण सगळ्यांना हे लक्षात घेतलं पाहिजे का ही तुमची आमची सगळ्याची लढाई आहे, आमची इथं बसणाऱ्याच्या पुरती लढाई नाही आहे, तुमची सगळ्याची लढाई आहे. कारण तिथं टोकावर बसणाऱ्या शेतकऱ्याला राष्ट्रीयकृत बँकपेक्षा जिल्हा मध्यवर्ती बँक ही अतिशय जवळची आहे, त्या सुविधा इथं निर्माण झालेल्या आहेत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या हेतून आपण ही लढाई आम्ही लढतोय. काही आरोप आम्हाला करा, ही लढाई बबलू किंवा जगताप याच्या वर्सेस नाही आहे. शेतकरी आणि शेतकऱ्याच्या हितासाठी आम्ही ही लढाई खरं तर या लढाईमध्ये उतरतो आहे. निश्चितच अतिशय सुंदर चांगल्या संकल्पना. आमचा शेतकरी राजा फाईल घेऊन सेवा सहकारी सोसायटीत गेल्यापेक्षा सेवा सहकारी सोसायटी शेतकऱ्याच्या घरात कशी जाईल हाही उद्देश त्याच्या मागचा आमचा आहे. आणि या उद्देशानं आपण ही निवडणूक लढतो आहे. आरोप प्रत्यारोप होतोय, पण त्याच्यातली सत्यता महत्वाची आहे. हे आम्ही सांगत नाही, ऑडिट सांगतं. हे बच्चू कडून केलेलं नाही, संजीव भाऊनं केलं नाही, भैया साहेबांना केलं नाही, हे अधिकाऱ्यानं केलेलं ऑडिट आहे, त्यानं घेतलेले आक्षेप आहे आणि त्याला उत्तर द्यावंच लागत. निवडणूक संपन्न असो, 6 कोटीचा अधिक एक नवीन प्रॉब्लेम येणार आहे. 6 कोटीचा लाभार्थीच पता नाही, कुणाला कर्ज दिलं, कोणती संस्था आहे, त्याची वसुली कायम बंद आहे, पता नाही लागत कुठं गेला काय गेला. जिथं पाहिलं तिथं लचके तोडण्याचं काम केलं. एखाद्या वाघानं जशी शिकार करावं हरणाची, तसं जसं जसं तोडता येईल तसं तसं तोडण्याचं काम बँकेने केलं आहे. आणि त्याच्या विरोधात ही आम्ही लढाई उभी केली आहे. आमच्यासोबत म्हणजे आम्ही सगळे मिळून, दादा असन, अरुण भाऊ असन, राजकुमारजी, वसुधाताई असणार, सगळ्यांनी, संजय भाऊनी, सगळ्यांनी, प्रतापरावनी, भैया, आमचे राजाभाऊ नाही आहे, त्यांनी पण चांगला पुढाकार याच्यात घेतला. आणि राजाभाऊ आहे, हा त्यांच्या घरचे लोक आहे, पण सगळ्यांनी अतिशय महत्वाचा याच्यात टप्पा घेतला. हे वाचवाच्या सोयीनं तुम्ही सांगा, आम्ही याच्याबद्दल कधी आम्ही कधी लढलो किंवा विनाकारण तकलीफ दिली असा कुठेही विषय नाही. शेतकरी जेव्हा उपोषणाला बसला तेव्हा हा विषय सुरू झाला. लक्षात घ्या, कर्ज वाटप बंद झालं शेतकऱ्याला आणि मग गुंतवणूक वाढली कंपनीमध्ये, तेव्हा हा विषय चव्हाट्यावर आला आणि तिथून हे लढाई सुरू झाली. ते लढाई आज दिसत असेल, पण लढाईची सुरुवात ही शेतकऱ्याच्या उपोषण बसण्यापासून झालेली आहे. आणि मग आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण सुद्धा, मला वाटतंय याच्यातही कोणी मतदार असू शकतं, तर तुम्ही आम्हाला मत मारावं आणि आमच्या बाजूने उभं राहावं अशी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.